नमस्कार, श्रद्धाज रेसिपी आणि बरंच काहीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर हे ऐका अगोदर.
3,000चे तुम्ही म्हणाल 2 होतील, अडीच होतील, 3,000 होतील. कोल्हापूरच्या सभेत आम्ही 1500चे 2100 रुपये करून टाकले.
तर तुम्ही आता ऐकलंच असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या अगोदर 1500चे 2100 रुपये लाडक्या बहिणीला दरमहा देणार असे आश्वासन दिले होते. त्याचबरोबर त्यांनी अजून 10ही आश्वासनं दिले होते. तर ते कोणते बघूया. 25,000 महिलांना पोलीस भरती करणार, शेतकऱ्यांना सन्मान योजनेचे पैसे 12,000वरून 15,000 रुपये करणार, MSCBचे 20% अनुदान देणार, वृद्ध पेन्शन धारकांना 1500वरून 2100 रुपये देणार, जीवनावश्यक वस्तूची किंमत ही स्थिर ठेवणार, 25 लाख रोजगार निर्मिती करणार, 10 लाख विद्यार्थ्यांना विद्यावेतन देणार, 45,000 गावात पाणंद रस्ते बांधणार, अंगणवाडी आणि आशा सेविकांना 1500 वेतन आणि सुरक्षा कवच विमा देणार, वीज बिलामध्ये 30% कपात आणि व्हिजन महाराष्ट्रात 2029 ह्याचे 100 दिवसाच्या आत सादर करणार. आपल्याला मी सांगू इच्छितो की देवेंद्रजींनी आणि अजित पवारांनी सांगितलं होते की आपली लाडकी बहीण ही योजना ही बंद पडणार नाही आणि एवढ्यावरच ते थांबणार नाही. तर तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर सरकारच्या मागे उभे राहिला तर सरकारही तुम्हाला देताना हात आखडता घेणार नाही. म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचे पैसे हे आचारसंहितेमुळे अडकू नये तर ते पैसे नोव्हेंबरमध्ये सरकारने दिले होते आणि नोव्हेंबरचे पैसे हे चुनाव झाला की लगेच म्हणजे 23 नोव्हेंबरला रिझल्ट लागला की लगेच डिसेंबरचे पैसेही नोव्हेंबरमध्येच भेटणार होते. तर ह्या महिन्याचे पैसे म्हणजेच डिसेंबरचे पैसे हे 1500वरून 2100 रुपये झालेले आहेत. तर ते तुम्हाला कधी भेटणार हेही त्यांनी सांगितलेलं आहे. तर चुनाव झाला की लगेच भेटणार होते. ज्या ज्या महिलांनी महाराष्ट्रातून अर्ज केला आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता हा पात्र महिलांना बँक खात्यात डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा केला जाणार आहे. यापूर्वी जुलै ते नोव्हेंबर दरम्यानच्या हप्त्याचा निधी लाभार्थ्यांना वेळोवेळी वितरित केला गेला आहे. जर तुम्ही योजनेअंतर्गत पात्र असाल आणि अद्यापही हप्ता मिळाला नसेल तर बँक खात्याच्या आधार आणि लिंकेजची तपासणी करा. अधिकृत घोषणांसाठी किंवा काही समस्यांसाठी स्थानिक महिला व बालविकास विभागाशी संपर्क करा. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे सहावा हप्ता हा डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्वांना जमा होणार आहे. तर व्हिडिओला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी सबस्क्राईब करायचे आहे. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणीच्या जोरावर सरकारने 288 पैकी 235 जागांवर महायुतीने बाजी मारल्यानंतर आता सगळीकडे हाच प्रश्न आहे की 2100 रुपये कधी जमा होणार, म्हणजेच लाडक्या बहिणीचा हप्ता हा 1500वरून 2100 रुपये होणार होता, तो कधी होणार आणि तो कधी जमा होणार बँक खात्यामध्ये? तर डिसेंबरमध्ये जमा होणार आहे. निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणीच्या ठरल्याप्रमाणे दरमहा हप्ता 1500वरून 2100 रुपये देणार आहे असे घोषित केले होते. तर आतापर्यंत त्या निर्णयाची अंमलबजावणी चालली आहे आणि त्या निर्णयाला अजून काही अटी शर्ती लागू शकतात आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत अटी शर्ती न वापरता जे पैसे दिले होते त्यांचा जो कासरा मोकळा होता तो आता कदाचित बंद होणार आहे. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.